कारण राजीनाम्याची थेट मागणी होते तुमच्या.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही.
नमस्कार. माझा राजीनामा कुणीही मागितलेला नाहीये. ज्यावेळेस माझ्यावर असे व्यक्तिगत कुठलेही खोटे आरोप होत आहेत त्याचा थेट परिणाम माझ्या मुलांवरती होतोय. आणि तुम्हाला जर लहान मुलं असतील आणि ती जर तिसरीला जात असेल आणि तर त्या मुला मुलींना तिचे मित्र आणि मैत्रिणी काय म्हणत असतील याचा जरा विचार करा. मी राजीनामा द्यावा की देऊ नये, मी दोषी आहे की नाही याबाबत जे काही आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील, असं म्हणत धनंजय मुंडे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
नाही, एक एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या. ज्या वेळेस व्यक्तिगत तुमच्यावर कुठलेही खोटे आरोप होतात डायरेक्ट तुमच्यावर, आणि तुम्हाला जर लहान मूल असेल आणि ती जर तिसरीला शाळेत जात असेल ना, तर त्या मुलीला तिच्या मित्र आणि मैत्रिणी काय म्हणत असतील याचा विचार करा.
मात्र आता धनंजय मुंडे यांचा समाज माध्यमांवर खरपूस समाचार घेण्यात आलाय. धनंजय मुंडे यांना सरपंच संतोष देशमुख यांच्या लेकरांची आठवणी करून देण्यात आली आहे. हाल हाल करून ठार मारलेले संतोष देशमुख हे सुद्धा दोन लेकरांचे बाप होते. त्या दोन्ही लेकरांना काय वाटत असेल? त्यांच्या बापाची हत्या तुमच्या लोकांनी केली, त्या लेकरांना न्याय सुद्धा मिळू देत नव्हते. आज ती लेकरं महाराष्ट्रभर वनवन फिरत बापासाठी न्याय मागतायत, तेव्हा तुम्हाला दुःख वाटत नाही? पण तुमच्या नराधम नीच वाल्मिकच्या गैरकृत्यात तुमचे नाव आले तर तुमच्या लेकरांना त्यांच्या मित्रांनी विचारलं तर खूप दुःख झालं. अहो, बाप गेलेल्या त्या लेकरांचं दुःख तुम्हाला दुःख नाही का वाटत? का असे भावनिक मुद्दे काढून नीच नराधम वाल्मिक गँगला वाचवतायत? मंत्री महोदय धनंजय मुंडे, तुम्हाला तुमच्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीला काय वाटतं म्हणून वाईट वाटतंय, पण ज्या संतोष देशमुख यांच्या तेरा वर्षाच्या मुलाला आणि सतरा वर्षांच्या मुलीला आयुष्यभर बिना बापाचं राहायचंय त्यांना काय वाटत असेल याचा विचार करा, मग असली नौटंकी करा, असं म्हणत धनंजय मुंडे यांचा समाचार घेण्यात आलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.